कारण त्यांच्याकडे असणारा कामाचा आढावा हा शंभर टक्के कुठेतरी दाबला गेलेला आहे. त्यांच्यावरती कोणाला तरी दडपण आहे असं आम्हाला दिसतंय. टेंडर झालेले आहेत आणि ह्या टेंडरची पूर्तता आमचा असा आरोप आहे की प्रत्येक आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील त्यांच्या बगलबच्चांना दिलेले आहे. ही यादी आज बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं. मग आज ते बगलबच्चांच्यावर कारवाई थांबवत असतील तर ह्याला सर्वस्वी जबाबदार हे अधिकारी आहेत.
जलजीवन मिशनबाबत उबाठा शिवसेना आक्रमक. सध्या गावागावात जलजीवन मिशन राबवण्यात आले आहे, पण ते काम योग्यरित्या पूर्ण केले नाही आणि अपुरे आहे. तसेच सर्व टेंडर एकाच ठेकेदाराला कशी काय दिली जातात यामागची सखोल चौकशी व्हावी यासाठी प्रांतांना जाब विचारण्यात आला. यासाठी तिन्ही तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेमका काय प्रकरण आहे याबाबत सविस्तर माहिती काही प्रमुख मंडळींनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
फॉरेस्टमध्ये आहे किंवा एम एस सी बीचं कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे, ह्या गोष्टी का विचारात घेतल्या गेल्या नाही? तर हा आता सद्यस्थितीत मी याचं उत्तर देणं योग्य राहणार नाही. कारण का, कारण ते ऑलरेडी प्रोजेक्ट आता सँक्शन झाले आहेत आणि आता ते आपल्या पटलावर आहेत. आता ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करून घेणं गरजेचं आहे. तर प्राऊडली सांगतो, मी आल्यापासून आपली वीस कामं चालूच झाली नव्हती सर. वीस कामं, ते वीसपैकी मी एकोणीस कामं आल्यापासून चालू केली. आणि पाठपुरावा म्हणजे शेवटच्या स्तरापर्यंत मी घेतला. त्यासाठी मला प्रांत साहेबांचं म्हणा, तहसीलदार साहेबांचं म्हणा, गटविकास अधिकारी, इव्हन ग्राम.
शासनाची जलजीवन योजना ही प्रत्येक घरामध्ये पाणी मिळालं पाहिजे यासाठी घेतलेली आहे. पण गेल्या कित्येक दिवसापासून प्रत्येक गावातून तक्रारी अशा आहेत की जलजीवन मिशन योजनेमध्ये काही ठिकाणी पूर्तता नाही आहे, वेगवेगळी कारणं त्याच्या पाठीमागे दिली जातात आणि लोकांना खराब पाणी प्यायला लागतंय. ज्या योजनेसाठी शासनानं पैसा दिलाय त्या योजनेची पूर्तता होत नसेल तर आम्ही दंडाधिकाऱ्यांना एक विनंती केली होती की तालुक्यातल्या कुठल्या योजना कुठल्या सद्यस्थितीला आहेत याची माहिती मिळावी म्हणून प्रशासनाची आज बैठक लावली होती आणि त्या संदर्भात माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली आहे आणि त्यासाठीची आजची बैठक होती.
बैठकीमध्ये माननीय प्रांताधिकारी यांच्या उपस्थितीत जलजीवन मिशन संदर्भात आम्ही त्यांना एक पत्र दिलं होतं की संबंधित गडहिंग्लज तालुक्यामध्ये किती गावामध्ये ही योजना राबवली गेली आणि ह्या योजनेचा कामाचा आढावा घेण्यासाठी म्हणून आज ही बैठक होती. यामध्ये पंचायत समितीचे सर्व पाणीपुरवठ्याचे इंजिनियर, सर्व अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारले, काही प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नाहीत, कारण त्यांच्याकडे असणारा कामाचा आढावा हा शंभर टक्के कुठेतरी दाबला गेलेला आहे. त्यांच्यावरती कोणाला तरी दडपण आहे असं आम्हाला दिसतंय. यामध्ये सत्याऐंशी गावामध्ये जी जलजीवनची योजना राबवली गेली, या सत्याऐंशी गावामध्ये एकाच ठेकेदाराच्या नावे तेरा कामं गेलेलं आम्हाला आज इथं मोठं गांभीर्याने ही गोष्ट आहे. तेरा कामं एका ठेकेदाराच्या नावावर जर देत असतील तर प्रशासनाकडे माणसं नाहीत का? आणि ती तेरा कामं जर असतील त्याच गावामध्ये किमान सत्तर टक्के कामं अर्धवट आहेत. मग याच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार आहे? हे येणारा एक एक महिन्यात आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे, त्यांना डेडलाईन दिलेली आहे. आणि ह्या योजनेमध्ये जी कामं पंच्याण्णव टक्के नव्याण्णव टक्क्यापर्यंत पूर्ण आहेत त्या ठिकाणी सुद्धा काळं पाणी येत आहे. अजूनही त्या पाण्याची स्वच्छता नाही. ते पाणी हर घर जल आणि हर घर नल ही योजना जी केंद्राची राबवली गेली, हे पैसे शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे, तुमच्या आमच्या खिशातले टॅक्सचे जाणारे पैसे, ही कुणाच्या खिशातली मालमत्ता नाही. याच्यावरती जर प्रशासन आपली मोहर ठेवत असेल, ग्राम ग्रामपंचायतीमध्ये ग्राम सरपंच असतील किंवा संबंधित सदस्य असतील, त्यांना कुठलाही रोल दिलेला नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आधिपत्याखाली ह्या सर्व टेंडर झालेले आहेत आणि ह्या टेंडरची पूर्तता, आमचा असा आरोप आहे की प्रत्येक आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील, त्यांच्या बगलबच्चांना दिलेले आहे. ही यादी आज बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं. मग आज ते बगलबच्चांच्यावर कारवाई थांबवत असतील तर ह्याला सर्वस्वी जबाबदार हे अधिकारी आहेत. आम्ही या अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे, जर तुम्ही एक महिन्यात त्याच्यावरती जर कारवाई करून गावामध्ये ज्या अर्धवट स्कीम आहेत, ज्यांची तुम्ही पंच्याण्णव टक्क्याचा आढावा देताय, ते पंच्याण्णव टक्क्याचं काम शंभर टक्क्यावर पूर्ण करून त्या गावात जर स्वच्छ पाणी नाही गेलं आणि जर त्या पाण्यामध्ये जर गळूपणा आढळला तर ते पाणी आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये प्यायला लावू असा आम्ही इशारा दिलेला आहे. एक महिन्यानंतर यांचा आढावा घेईन, त्यावेळेला यांच्याकडनं आम्ही सर्व माहिती मिळवू. पण आज झालेल्या बैठकीमध्ये त्यांच्याकडनं अपेक्षित उत्तर मिळालेले नाहीत, त्यांच्याकडे असणारा डेटा पूर्ण नाही, त्यांनी कॉन्ट्रॅक्टरांना कशा पद्धतीनं पोचले हे सर्व त्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आज जाईलच. आणि आम्ही आज ह्या कॉन्ट्रॅक्टरांना आणि सर्व ह्या संबंधित अधिकाऱ्यांना एवढाच इशारा देतो, काम करत असताना प्रशासनाच्या पगारावर जर तुम्ही राब राहत असाल तर प्रशासनाशी आणि जनतेशी तुमची नाळ राहिली पाहिजेत. तुम्ही जनतेला काळं पाणी पाजून तुमच्या खुर्च्या मंत्र्यांच्या जीवावर आबादी ठेवत असाल तर शिवसेना ह्या खुर्च्या उचलून टाकल्याशिवाय पुढच्या महिन्यात राहणार नाही, एवढा इशारा देतो.
आणि प्रांत साहेबांनी या बैठकीमध्ये असं आश्वासन दिलेलं आहे. आज जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये जे काय मुद्दे त्या अधिकाऱ्यांनी मांडलेले आहेत, त्या अधिकाऱ्यांनी मांडलेल्या मुद्द्यांचं शिवसेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना समाधान न झाल्यामुळं त्याची सर्व कागदपत्रे असतील किंवा त्यांनी दिली केलेली जी कामं जी अर्धवट आहेत त्या सगळ्या कामांचा आढावा एक महिन्याच्या आतमध्ये घेण्याचं त्यांनी तारीख ठरवलेली आहे.
संबंधित अधिकाऱ्यांनी आज आमच्या समोर एक धक्कादायक अशी बातमी की तालुक्यामध्ये चर्चेचा विषय व्हावा आणि एक राज्यामध्ये एक काळीमा फासणाऱ्या अशा पद्धतीचं या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचं जे काम चालू आहे, एका एका कामासाठी एका ठेकेदाराला किमान त्याची कुवत दोन कोटीची असावी त्या ठेक्याची टेंडरची, अशा पद्धतीनं एका माणसाला दोन कोटीची असताना ज्या माणसाला त्यांनी या ठिकाणी शेंडगे नावाचं त्यांनी नाव जाहीर केलं, शेंडगे, की तर तो एकाच व्यक्तीनं चौदा ठिकाणी जर ते या तालुक्यातली ठेकेदाराची ठेका भरला असेल तर त्याची खऱ्या अर्थानं त्याची कुवत किती, क्षमता किती आणि त्याची उत्पन्नाचा स्रोत काय, त्याचं खऱ्या अर्थानं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं आणि एल सी बीनं त्याच्यावरती धाड टाकून त्याची कारवाई करावी त्याच्यावरती, असं माझं प्रामाणिकपणानं या शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी मागणी करतोय. जर अशा पद्धतीच्या एकाच माणसाला देऊन जर जनतेला वेठीस धरून ती कामं अपुरी ठेवून लोकांना जर वेळेमध्ये जर पाणी मिळत नसेल तर आणि हे अधिकारी त्यांना पाठीशी घालून स्वतःच्या तोंबड्या भरून हे अधिकारी त्याला पाठीशी घालत असेल तर अधिकाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी शिवसेनेवतीने निषेध करतो.